ढगफुटी सदृश्य परिस्थितीत पडलेल्या संततधार पावसामुळे कंधार तालुक्यातील संगमवाडी येथील शेतकरी यांच्या नदीकाठच्या शेतातील कापूस, सोयाबीन, ऊस ही पिके आडवी पडली व भुईसपाट पिके वाहून गेली आहेत. अनेक शेतकऱ्यांची उपयोगी वस्तू वाहून गेली आहेत. तरी संबंधित अधिकारी व शासनाने याकडे लक्ष द्यावे व तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी, अशी ग्रामपंचायत कार्यालय संगमवाडीचे सरपंच चक्रधर घुगे यांच्यासह गावातील शेतकऱ्यांनी शासनाकडे मागणी केली आहे.
नमस्कार, मी माधव गोटमाळ. आपण पाहतात दैनिक चालू वार्ता लाईव्ह. 27 ऑगस्टच्या मध्यरात्री मुसळधार पावसामुळं 27, 28, 29 या 3 दिवस, सलग 3 दिवस अतिवृष्टी झाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांची जी काही शेती उपयोगी साहित्य होतं नदीकाठच्या शेतकऱ्यांचे, ते सर्व वाहून गेलेले आहेत. त्या संदर्भात आज आपल्यासोबत संगमवाडी ग्रामपंचायतचे सरपंच चक्रधर पाटील घुगे.
या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय संगमवाडी या ठिकाणी नदीकाठच्या सर्व शेतकऱ्यांच्या मोटार, पाईप व ठिबक सिंचन व लाईटचे पोल व डीपी या ठिकाणी संपूर्ण भुईसपाट झालेले आहेत. तरी आज या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालय संगमवाडी काशीराम तांडातर्फे या ठिकाणी माझ्या जो अंतर्गत जो प्रभाग आहे, त्या प्रभागामधील मोटारी, पाईप, ठिबक व पोल व डीपी या ठिकाणी जनावरांची सुद्धा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. तरी या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कर्डिले साहेब, तालुक्याचे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, SDM तहसीलदार सन्माननीय गोरे साहेब यांना सर्व शेतकऱ्यांच्या वतीने हात जोडून विनंती आहे की नदीकाठच्या सर्व पिकांचे भुईसपाट झालेला आहे व सर्व शेतकऱ्यांची यंत्रणा, जो नांगर, पाळी, पेरणीचं साहित्य व शेड, प्रत्येक शेतकऱ्यांचे मोटार, पाईप, ठिबक सिंचन, विविध प्रकारचे साहित्य हे आमच्या पाण्यामुळे, लिंबोटी धरणाचं पाणी सोडल्यामुळे व अतिवृष्टी झाल्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे. तरी तात्काळ पंचनामे करून नदीकाठच्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मोबदला द्यावा, ही सर्व शेतकऱ्यांची व ग्रामपंचायत कार्यालय संगमवाडी काशीराम तांडा यांची विनंती आहे. तरी आदरणीय साहेबांनी तात्काळ पंचनामे करून सहकार्य करावे, ही सर्व शेतकरी व गावकरी मंडळींची नम्र विनंती आहे.
मौजे संगमवाडी येथील सर्व शेतकरी बांधवांचं खूप नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी नदीकाठच्या total motor, wire, starter, pole व अन्नधान्याचे पिकं या ठिकाणी सोयाबीन गेलेलं आहे, उडीद गेलेला आहे, मूग गेलेला आहे, तरी हळद गेलेली आहे, ऊस गेलेला आहे. तरी तात्काळ आमच्या सर्व शेतकऱ्यांना सर्व इकनाची जुपणाची साहित्य ही नदीकाठच्या अलीकडील सर्व शेतकऱ्यांचे इकन जुप्पन पेरणीचे साहित्य व हंगामीचे साहित्य सर्व साहित्य हे पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. तरी या ठिकाणी सर्व कडधान्याचं पीक भुईसपाट झालेलं आहे. या ठिकाणी मूग नाही, उडीद नाही, सोयाबीन नाही, कपास नाही किंवा ऊस नाही, मोटरा नाही, वायर नाही, ठिबक नाही, कसल्याच प्रकारची आमच्या या शेतकऱ्याला आता हे गेलेलं साहित्य शासनाने मोबदला द्यावे ही नम्र विनंती आहे. यानंतर शेतकरी तुकाराम केंद्रे हे बोलतील.
तुकाराम निवृत्ती केंद्रे, संगमवाडी.
सगळा खाना
माझा सगळा मोटर गेली, स्टार्टर गेलं, मग काहीच राहिलं नाही नदीच्या कडला.
तुम्ही बोला, तुम्ही बोला. सगळे म्हैस
म्हैस गेली, बैल गेले, हाताळा वाहून गेलाय.
पिचकायला धरायला गेलो, वाहून गेली. कापूस गेला.
इकणं दुखणं चक गेलं.
तरी शेतकऱ्याला
तरी शेतकऱ्याला आम्हाला शासनाने भरपाई देणे.
सगळं गेलं.
दत्ता माधवराव केंद्रे बोलतोय.
काय झालं?
अतिशय आमचे नुकसान झालेले आहे. पोलासहित स्टार्टर गेला आहेत, मोटर सुद्धा पाण्यामध्ये बेपत्ता झालेली आहे. कापूस, तूर, धान्य असे हळद ही सुद्धा भुईपासून उपडून गेलेलं आहे. मातीसहित जमीन वाहून गेलेली आहे. एवढी नुकसान अशा प्रकारची अतिशय झालेली आहे. त्याकरता सरकारच आमचे मायबाप म्हणून त्यांनी आमची भरपाई करून द्यावी ही विनंती सरकारला आमची आहे.